जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईवरून कोल्हापूरला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, मुंबईवरून कोल्हापूरला एकूण तीन रेल्वे जातात. यामध्ये एक साप्ताहिक एक्सप्रेस तर दोन गाड्या ह्या दररोज धावणाऱ्या आहेत. ह्या तिन्ही गाड्या ह्या मेल एक्सप्रेस आहेत. आता आपण मुंबईवरून कोल्हापूरला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी क्रमांक अकरा झिरो एकोणपन्नास अहमदाबाद छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी मध्यरात्री तीन वाजून पंचवीस मिनिटांनी वसई रोड रेल्वे स्टेशनवरून सुटते. तर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरला ही गाडी दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. वसई रोड ते Kolhapur हे पाचशे सहा किलोमीटरचे अंतर ही गाडी अकरा तास पंधरा मिनिटांमध्ये आठ हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक अकरा झिरो एकोणतीस Koyna Express ही गाडी दररोज सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईवरून सोडते. तर रात्री आठ वाजून दहा मिनिटांनी ही गाडी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरला पोहोचते. Mumbai ते Kolhapur हे पाचशे पंधरा किलोमीटरचे अंतर ही गाडी अकरा तास तीस मिनिटांमध्ये सत्तावीस हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक सतरा चारशे अकरा mahalaxmi express ही गाडी दररोज रात्री आठ वाजून वीस मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईवरून सोडते. तर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजून वीस मिनिटांनी पोहोचते. Mumbai ते Kolhapur हे पाचशे पंधरा किलोमीटरचे अंतर ही गाडी अकरा तासामध्ये तेरा हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईवरून कोल्हापूरला येणाऱ्या रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.